नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण ज्या ठिकाणी आलो त्या गावाचं नाव आहे कोकणी, तालुका जिल्हा जळगाव. या ठिकाणी कृष्णा व्हॅली ॲग्रीटेक पुणे या कंपनीतर्फे मी सर्व शेतकऱ्यांचं स्वागत करतो. आणि जो आपण प्लॉट बघत आहात शेतकरी मित्रांनो, तो प्लॉट आज भेंडीचा आहे. त्या ठिकाणी अ, बरंचसं केमिकल त्यांनी वापरलेलं होतं, बरंचसं केमिकल त्यांनी घेतलेलं, तर यांनी शेंड्याडी अ, अजिबात धप नव्हती. तर त्यामुळे दादांचा मला फोन आला आणि दादांना आपण कृष्णा व्हॅलीचं अमृत किक आणि अ, आ- अमृत फंगी अ, एक बुरशीनाशक म्हणून त्यांना स्प्रेसाठी दिलेलं होतं आणि आज त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणूया. दादा नमस्कार, तुमचं नाव?
योगेश रोदास पाटील.
गाव?
गाव पोपणे, तालुका जिल्हा जळगाव.
बर, तर तुम्ही हे अमृत किंग आणि हे किती किती एम एल वापरत होतं पंपाला?
हे तीस एम एल वापरलं होतं मी, तीस एम एल आहे, तीस एम एल आहे.
बर, तर तुम्हाला आडीसाठी काय रिझल्ट वाटला?
अडीसाठी एकदम जबरदस्त रिझल्ट भेटला. शेंड्या आळी तात्काळ चौथ्या ते पाचव्या दिवशी डायरेक्ट स्टॉप झाली.
बरं, तर याच्या अगोदर तुम्ही केमिकल स्प्रे काय काय वापरलं होतं?
केमिकल के तर मारले, दोन तीन प्रकारचे मारले, पण काहीच रिझल्ट भेटला नाही. पण याचा एकदम रिझल्ट जबरदस्त, चौथ्या पाचव्या दिवशी एकदम भारी दिसतो.
बरं, तुम्ही समाधानी आहे ना धन्यवाद.
हो, एकदम.